होऊन पडावी साहेबांच्या गळी, आज माझ्या मनाची कोमल कळी फुल होऊन पडावी साहेबांच्या गळी. जसं महात्मा फुलेंनी शाळा काढल्या, स्त्री शिक्षणाची सुरुवात केली आणि आपल्या पत्नीचा पत्नीला सोबत घेऊन स्त्री शिक्षणाची धुरा त्यांनी वाहिली. त्याचबरोबर आपल्या बावनकर साहेबांनी सुद्धा शाळा तयार करण्यासाठी खूप संघर्ष केला. आणि का संघर्ष केला तर त्यांची त्यांच्यासाठी सोबत होत्या सन्माननीय बावनकर मॅडम. जेव्हा एखाद्या पतीला पत्नीची जेव्हा सह चांगल्या प्रकारे सहकार्य लाभते तेव्हा ते कुटुंबही सक्सेस होतं आणि जी जे ध्येय मनुष्य ठरवतो त्या ध्येयाप्रती ध्येय गाठण्याची शक्ती सुद्धा मिळत असते आणि तीच शक्ती कुटुंबाला सुद्धा मिळते. असं एकमेकाच्या सहकार्याने प्रत्येक जण सक्सेस होतो. तेव्हा ह्या कुटुंबाचं सुद्धा पुष्कळ आपल्याला योगदान आहे आणि या संस्थेमुळे मुलांनो तुम्ही सुद्धा गरिबीतले जरी असले तरी तुम्हाला सहकार्य या संस्थेमुळे मिळते आहे. या संस्थेमुळे तुम्हाला संस्कार केंद्र एक उत्पन्न म्हणजे उपलब्ध करून दिलेलं आहे आणि ह्या संस्कार केंद्रातून फक्त तुम्हाला विद्या मिळत नाही तर संस्कार सुद्धा मिळत असतात, ज्ञानबिंदू सुद्धा मिळत असतात आणि कसं वागावं कसं बोलावं याचे ज्ञानबिंदू सुद्धा शिक्षक आणि बाकीचे आम्ही इतर लोक सुद्धा आम्ही शाळेमध्ये बोलवत असतो, सातघरे सर आणि मी सुद्धा. तेव्हा त्यांचं सहकार्य, त्यांचं मार्गदर्शन सुद्धा तुम्हाला इथे मिळत असतं आणि ते सहकार्य सर्व आणि त्यांचं मार्गदर्शन प्रवीण भाऊचं नेहमी आम्हाला लाभत असतं आणि त्यांच्या मार्गदर्शनाखालीच आम्ही सगळं कार्यक्रम इथे आयोजित करत असतो आणि त्यांच्यामुळे ही संस्था वाढत आहे, यात काही दुमत नाही. आणि मला तर वाटते खरी श्रद्धांजली त्या दिवशी त्यांना लाभेल की ज्या दिवशी ही शाळा उत्तरोत्तर प्रगती होईल आणि जास्तीत जास्त नागपूर शहरामध्ये त्या शाळेचं नाव होईल असं आम्ही सदोदित प्रयत्नात राहू आणि त्याच दिवशी खरी श्रद्धांजली अर्पण होईल असं मला वाटते. आणि शेवटी कबीर साहेब म्हणतात, वृक्ष कहे पात से सुन पत्ते मेरी बात, वृक्ष कहे पात से सुन पत्ते मेरी बात, एक चला आवत है, एक दिन चला जाएगा रे बंदे, एक दिन चला जाएगा. जसा जन्म आहे तसा मृत्यू आहे आणि प्रत्येकाला जन्म झाल्यानंतर मृत्यू केव्हा ना केव्हा येणारच आणि सगळे आपण जाणारच. तेव्हा पुनश्च मी साहेबांना श्रद्धांजली अर्पण करते आणि इथेच थांबते. धन्यवाद.